दोन हजार सत्तावीसमध्ये देशात जात जनगणना होणार आहे. यावर्षी सरकारी कर्मचारीही जनगणनेत जातीशी संबंधित प्रश्न विचारतील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जनगणनेत जात मोजली जाईल, परंतु वर्ग मोजला जाणार नाही. म्हणजेच जनगणनेनंतर देशातील ओबीसींची संख्या उघड होणार नाही. यामागील एक कारण म्हणजे राज्यामध्ये ओबीसी असलेल्या इतर जाती राज्यांमध्ये सामान्य आहेत. प्रत्येक व्यक्तीला धर्मासोबत त्याची जात देखील लिहावी लागते. म्हणजेच मुस्लिम धर्माच्या अनुयायांना त्यांची जात देखील लिहावी लागेल. तथापि एखाद्या व्यक्तीने चुकीची जात नमूद केली आहे का हे तपासण्यासाठी सरकारकडे कोणतेही मानक नसेल. आरक्षणाचा लाभ फक्त जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारे मिळतो, पण ही फक्त जातीची गणना आहे, वर्गाची नाही. यामध्ये ओबीसींची गणना केली जाणार नाही. सर्वोच्च न्यायालय पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ठरवेल, यात सरकारची कोणतीही भूमिका राहणार नाही. या जनगणनेचाही सीमांकनावर कोणताही परिणाम होणार नाही. दोन हजार सव्वीसमध्ये होणारे सीमांकन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे करता येईल. जनगणनेला सहसा पाच वर्ष लागतात, पण यावेळी तीन वर्ष लागतील. यामागील मुख्य कारण म्हणजे ते डिजिटल पद्धतीने केले जाईल. देशातील काँग्रेस पक्ष जातीय जनगणना करण्याबाबत सतत प्रश्न उपस्थित करत होते. मात्र मोदी सरकारने तीस एप्रिल रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेतला होता. आता याची तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. जर आपण जातीय जनगणनेचा साधा अर्थ समजून घेतला तर तो असा की देशात अनेक जातींचे लोक राहतात, या सर्व जातींचे लोक मोजले जातील. या जनगणनेनंतर देशात कोणत्या जातीचे किती लोक राहतात हे उघड येईल.